मंडळी, माझ्या हातात आहे बॅग, पण नेमकं काय असणार आहे आपण याच्यात ओपन करून बघूया. नाही, मी दाखवणार नाही की याच्यात काय असणार आहे. आपण व्हिडिओकडे वळूया आणि या बॅगेत काय असणार आहे ते आपण बघूया. तर मंडळी, तुम्हाला हे प्रॉडक्ट आजचं मी दाखवणार आहे ते तुम्हाला मिळतं फक्त 80 रुपयात. 80 रुपये, फक्त 80 रुपयात तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. चला आपण कलेक्शन कडे वळूया. अगदी सुंदर, म्हणजे तुमचा घरून सुद्धा हा व्यवसाय स्टार्ट होणार आहे जर तुम्ही हे प्रॉडक्ट ठेवलं तर. 80 रुपयात तुम्हाला नाईटी इथे मिळणार आहे. किती सुंदर गोष्ट आहे ना. सेलिंग करण्यासाठी आणि कस्टमरला अट्रॅक्शन करण्यासाठी खूप बेस्ट प्राइस पण आहे आणि रेंज पण तुम्हाला इथे मिळणार आहे. फुल स्ट्रेचेबल तुम्हाला नेक पॅटर्न याच्यामध्ये मिळणार आहे. बघू शकता, ज्या व्यक्तींना फेरीचा बिझनेस करायचा असेल किंवा जे लोक अगोदरपासून फेरीचा बिझनेस करतात ना त्यांच्यासाठी बेस्ट असणार आहे. सुंदर आणि प्रतिम इथे नाईटीचं कलेक्शन तुम्हाला कमी दरामध्ये मिळणार आहे. पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर कॉलर पॅटर्न आहे आणि व्ही नेकचं तुम्हाला याच्यात कॉन्सेप्ट मिळणार आहे. हे जे बॅग आहे ना याच्याकडे तुमचं लक्ष आहे मला माहिती, पण आपण शेवटी एकदम शेवटी आपण ते बघणार आहोत की नेमकं या बॅग मध्ये काय असणार आहे. चला आपण एक एक नाईटीचं कलेक्शन बघूया. हे बघू शकता, कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला नाईटीचं इथे कलेक्शन मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला पायपिंग लेस सोबत तुम्हाला नाईटीचं हे कलेक्शन मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे फोन ठेवण्यासाठी पॉकेट तर आम्हाला नाईटी मध्ये पाहिजेलच पाहिजेलच. बघा, असं तुम्हाला पॉकेट सुद्धा नाईटी मध्ये मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे जर तुम्हाला शक्य नाही झालं ना इथे येणं तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सगळे कलेक्शन घेऊ शकता. व्हिडिओ कॉल तुम्हाला प्रॉपर इथे आल्यानंतर दाखवला जातो, तुम्ही घरी बसल्या सगळे कलेक्शन आरामात बघू शकता. चला अजून एक पुढचं कलेक्शन दाखवते, अगदी छान आहे. कॉटन आहे, रिओन आहे, होजिरी आहे. आणि सर्वात मेन म्हणजे बघा, बऱ्याच महिला नाईटी जरी घ्यायला गेल्या ना तरी त्या खूप बारीक बारीक गोष्टी नोटीस करत असतात. कसं माहिती का, आता एखादं स्टार्टिंग तुम्हाला सांगते, नेक पॅटर्न. आता याचं नेक पॅटर्न आहे स्ट्रेचेबल, तर बऱ्याच महिलांना बटन पॅटर्न हवं असतं, चेन पॅटर्न हवं असतं, परत राऊंड गळ्याचं हवं असतं. तर मग हे बघा, राऊंड गळा हवा असेल तर राऊंड गळ्याचं सुद्धा तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. वेगवेगळ्या क्लॉथमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये तुम्हाला इथे नाईटीचं कलेक्शन मिळत असतं. कॉटन आहे, रिओन आहे, होजिरी आहे, अल्फाईन आहे, असे सगळे कलेक्शन तुम्हाला इथं मिळत असतात. याच पद्धतीने तुम्हाला चेन पॅटर्नचं पण इथे नाईटीचं कलेक्शन मिळतं. सिंगल पीस इथे मिळत नाही बरं का. बरेच लोक व्हिडिओ पूर्ण बघतात, आपले इन्स्टाला चॅनल आहे, युट्यूबला आहे, FB ला आहे, तर हे सगळे लोक चॅनल बघतात, व्हिडिओ पण पूर्ण एंडिंग पर्यंत बघतात, पण ते जे इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगते ना ते तुम्ही परिपूर्ण ऐकत नाही. पण तुम्ही परिपूर्ण जर सर्व एंड पर्यंत ऐकलं ना, बघितलं ना, तर नक्की तुम्हाला लक्षात येईल की नेमकं कुठले कलेक्शन मी दाखवते आणि तुम्हाला मी कुठल्या गोष्टीची माहिती देते, तर तुम्हाला त्या पूर्ण व्हिडिओमध्ये समजून जाईल. हे या साईडला तुम्ही बघू शकता, पूर्ण हे नाईटीचं कलेक्शन आहे. तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे की 80 रुपयापासून तर तुम्हाला 1000-1200 रुपयापर्यंत तुम्हाला इथे नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. सिंगल पीस इथे मिळत नाही.
चला अजून एक कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकता, स्ट्रेचेबल मटेरियल आहे, अगदी सुंदर रफ अँड टफ. आपण म्हणतो की एकदम रफ अँड टफ आम्हाला नाईटी हवी, तर हे कलेक्शन बेस्ट आहे. तसे सगळेच कलेक्शन बेस्ट ठेवतं अजमेरा फॅशन. तर तुम्ही सगळे कलेक्शन सुद्धा पीडीएफ ने बघू शकता. पीडीएफ थ्रू सुद्धा तुम्हाला सगळे कलेक्शन मिळत असतात इथे. अजून दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते, खूप जास्त कलेक्शन आहे इथे बघा, कारण व्हिडिओची लेंथ पण मोठी होत असते, त्याच्यामुळे आम्हाला शक्य नाही होत. याच पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट दाखवण्याचा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रयत्न करत असते. आणि सर्वात मेन म्हणजे की तुमचंही लक्ष या बॅग कडे वेधलं आहे की नेमकं या बॅग मध्ये काय असणार आहे. चला आपण बघूया. बॅग तर खूप सुंदर आहे. वाव, याच्यामध्ये असणार आहे नाईट सूटचं कलेक्शन, खूप सुंदर आहे. असं म्हणते ती, तर मी पण म्हणते की खूप सुंदर आहे नाईटीचं कलेक्शन, नाईट सूटचं कलेक्शन. याच पद्धतीने तुम्हाला इथे सगळे कलर कॉम्बिनेशन, डिझाईन पॅटर्न याच्यामध्ये सगळे वेगवेगळे मिळणार आहे. वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा सेल आउट करू शकता, एवढं इंटरेस्टिंग गोष्ट आहे याच्यात. बघा वेगळे प्रिंट आहे, वेगळे डिझाईन्स आहे सगळ्या नाईट सूट मध्ये आहे की नाही इंटरेस्टिंग म्हणजे की तुम्ही एका प्राइस मधून हे सगळे प्रॉडक्ट तुम्ही घेऊन जा आणि वेगवेगळ्या प्रॉडक्ट वेगवेगळ्या रेंज मध्ये सेल आउट पण करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.